आणि
सगळे बसला आहे बघा. बाकी सगळं इकडे घेतला गॅस, शेगडी, भात, त्याच्यात भात आहे. सो बाकी इकडे <laughs> कम टू कोकण.
मी चांगला म्हणून
मी नितेश नानगाव तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, चालला आपण आता घाटात, आपली पार्टी असा. सो आपण घाटात जाता. जर नवीन असत ना तर सबस्क्राईब करू विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते ते. तर चला तर मित्रांनो, मी आणि हर्षद जाता आता घाटात, तुमका पण घेऊन जात आहे. मस्तपैकी अशी पार्टी होती या चिकनची. सो चला आता या सोनग्याच्या घराडे आमच्या हर्षद सगळ्या घराडे येला आणि शेगडी घेतला. सो शेगडी घेतला, बाकीचं पांडू विंडू शाळेकडे आणि आम्ही येताला. सो आता आम्ही जाताला माझ्यामध्ये बाईकने. सो बाकी सगळे येतात, कसे जसे जसे योग भेटतात तसं त्यांका सगळे तकडे एकत्र होणार. सो तुमका तकडे दाखवते. आणि आता आपण येतो सोनग्याच्या घरात. सो वाजलेत अराउंड अकरा वाजले. सो आता अकरा वाजले, आपण इथे जातून जेवण वगैरे बनवूचा, तुमका घेऊन जाते घाटात आमच्या. सो चला बनवलेलं पण तो काही ना काय आम्ही कधीच घुसत नाही. नॉर्मल असो आहे ना ती अशी वाटा, पण त्यांना कोण घुसत नाही, शॉर्टकटाकडे येतात. आणि आमचा सोनग्याचो बंगलो बघू शकतास, घर बंगलो नाही आपण घरच म्हणूया. सो मस्त की घर बघू शकतास. रानबीन काढलं नसतं आत्ते नाही बघा, असा ठेवतात आमच्याकडे. रानबीन काढून मग ठेवतात, मग एका ठिकाणी टाकतात किंवा आता कुसता आपण थंयच्या ते एका ठिकाणी, असं विषय असता. आणि हे बघा मस्त की असा सोनूचा घर. शेगडी बिगडी घेतला आपण आणि आपण आता जात आहोत तिकडे. सोनू थोडंसं काहीतरी काम करता तर कोण जातात. हे बघा इकडे पत मातीसाठी ठेवला नाही, म्हणजे पाणी वळता माती वाहून नको जाऊन दे, पण दोन्ही पण काम रान काढून हे पण ठेवलं आणि दोन्ही पण काम झालं. हैच्या बांध पण तयार झालो ह्यो आणि माती अडकतरी असं विषय असा. सो चला जास्त पण वेळ नाही घेता डायरेक्ट आता जाऊया आपण शेगडी घेऊन तकडे. सो चला माचीस घेऊन दिलो, लावून बघ बाबा, अरेच काय आता पेटता काय.
काय पार्टी आहे ये त्या पार्टी काय?
पार्टी काय आई बघ थांब, घाटात आहे घाटात.
पेटली.
पेटली पेटली बस. अरे वा, अरे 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 ओके ओके.
ओके ओके.
ओके मला.
आणि
सगळे बसला आहे बघा. बाकी सगळं इकडे घेतला गॅस, शेगडी, भात, त्याच्यात भात आहे.
असा दे, असा दे ताई.
सो बाकी इकडे ह्या वगैरे सगळं सामान विमान.
आधी बसूया. ठीक आहे, ते पांड्याच्या रिक्षेन आणि आपण सगळे जाता होता हेमंतच्या गाडीतून. दोन जार घेतला पाण्यासाठी. सो मस्तपैकी असे दोन जार वगैरे घेतला आणि आपण आता जाता लाव घाटात. बघा मी हेमंत वगैरे आणि इकडे आमचे गुरु मोसमकर वगैरे. सो आता आपण जातो घाटात आणि जाता आपण जातो खाली. इकडे आपण आता इकडे आपल्या खाली हे आहे, बाकी सगळे गेले आहेत पांडू विंडो, पण आता जातो तिकडे खाली. मस्तपैकी असं वातावरण आहे, भारी वाटतं आणि पाऊस पण पडत आहे. तर लवकर जाऊया आपण. एक खाली मस्तपैकी धुकी आहे. देव हो कोणाचा आवाज येतो आपल्या बघा. <laughs> तर चला जाऊया आता खाली. या सो इलाव आपण आता इकडे मस्तपैकी असं धुकं आणि भारी वाटतं इकडे पाठीमागे. सो इकडे आता आपण चिकन विकन बनवत होता त्या ह्याच्यात. सो तिकडे पार्टी वार्टी करू बरी आणि पोचवीस मस्त. हा come to Konkan, come to Konkan, <laughs> come to Konkan. चला जाऊया मित्रांनो इकडे खाली. मस्तपैकी असं वाटतं. नुसतं आपल्या इकडे जाऊ जा.
तो काय
हे आमचं पांडव.
हा पशा भाई.
हां पशा बाई.
पांडुशेठ, पशाबाई आजच्या पार्टीचे
आणि तुमचं तुम तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय तुम्हीच सांगा.
विकास कदम.
मी विकास कदम. आज माझ्या
आणि तुमचं?
वैभव दलकर.
मित्राने पार्टी दिलेली आहे, प्रशांत चव्हाण.
हां
काय पांड्या किती
सावकाश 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 एवढे सावकाश.
हे नेट बांधतो घ्या रे.
असं मस्त असं वातावरण दिसतं बघा. धुक्याचं गेलेला म्हणून म्हटलं व्हिडिओ काढूया. भारी असं वातावरण बघू शकतास मित्रांनो. आता आपण धुवून घेऊया आपला चिकन. मस्तपैकी चिकन धुवून घेऊया आणि बाकी सगळं आपण चालू करूया आपलं काम. आणि तळीचं जर पाणी वगैरे आपण घेता. सो थांबा, चप्पल वगैरे बाहेर काढतोय आधीच. सो हे बघा बघू शकता तुम्ही तळी. जर तुम्ही पाणी वगैरे घेऊ शकता याच्यातून ना पास म्हणजे जास्त जर पाणी येतं ना तर पास कोणासाठी तिकडे गेलेला. सो ह्या तळीचं पाणी तुम्ही डायरेक्ट पास होता मस्तपैकी असं इकडे. आणि आपण तिकडे आता पार्टी करतो. मस्तपैकी असं ह्या वातावरण तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकतास. आणि हईलाच ना तुम्ही नॉर्मल हा इलेला दोन तीन यूट्यूबर एक पण इकडे इलेले. सो तुम्ही इकडे त्यांनी दाखवले नसतं तर तुमका मी दाखवते. ही तळी आहे, आपण जे लोकल लोक त्यांना माहिती आहे. सो तुम्ही इथून या तळीतला पाणी वगैरे आम्ही पार्टी बिर्टी वापरू शकतास तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. सो असं विषय असा आणि मस्तपैकी असा मस्तपैकी हे वातावरण आणि या झाड बघू शकता तुम्ही. तर चला
महाराजा गांगो बाहुली आज जा आमच्या पशान आमच्यासाठी जी पार्टी अरेंजमेंट केलेली असा.
चांगली बुद्धी द्या.
हळद नाही रे, हळद नाही अनुका.
तसंच आमचं पशु आमच्यावर मेहरबानी होऊन देत पशाची.
असतं रे हळद.
हळद नाही रे ती.
आणि ही आपली मित्रांची पार्टी.
आपले मसाले लावून नंतर मग टाकूया आपण एक लिंबू पिळूया त्याच्यात. झाल्यानंतर आपलं सगळं शेगडी वगैरे लावून घेतला आणि आता आपण याच्यावरती चिकन पहिला आधी शिजवून घेतला. सो तिकडे सगळं चालू वगैरे काम. तू बाकीचे सगळेजण इकडे कांदे वगैरे टमाटे वगैरे सगळे कापून ठेवले आणि जेणेकरून पटापट सगळं काम होईल. आपण आधीच लेट झालेलो, एक साडे अकरा बारा वाजता तिथे पोहोचलो, त्याच्यामुळे जरा सगळ्या घाई झाली होती. पण ते बाकीचे सगळ्यांनी माहीत पटापट पटापट मदत केल्याने.
एकच
नाही, वेगवेगळा.
हा, थांब, तोपर्यंत थांब.
आधी एक
मी फक्त मी फक्त या करणार ढवळणार.
हर्षद दादा आमचा ढवळतोय. ग्रेव्ही लागलाय वरती रिपोर्ट.
कांदो मस्तपैकी भाजून घेतला आणि तो लालसर झाल्यानंतर आपण त्याच्यात टाकला टमाटे आणि ते पण आता आपण मस्तपैकी असे भाजून घेतला.
हे बघ, ह्या जाकीट इथपर्यंत होता आणि नंतर तर गायब झाला.
रशात ही पानं घालू
तुझं तुझं
जो सुक्या
हा चल प्लीज.
ए, तुतारीन जा. लवकर आता, पाच वाजता आता.
आता गर्दी नाही, जनरल
सांग.
झोपून मरणाची गर्दी होता बहिणा रत्नागिरीपासून.
हा आमचा मामा अडका स्वतः. आता सांग.
चलो.
उमो आचारी हा तो ते ग्रामपंचायतीने तोच बोलवता तो.
हो. ह्याच्याकडनं करू नको माझं
टरटर चिकन तिखट होतं. कशा पाणी घ्या, वाटाप घाल,
म्यूट करता येतं माझ्या ग्रुपमधनं.
हो, तेवढं ह्या करता येणार.
वाटाप घाल ना होतं.
म्यूट करता येतं.
पाणी काढणी वर.
जरा आता आपण काय बनवलं ना तर थोडं टेस्ट करून बघता काय कमी आहे जास्त असो, त्याच्या हिशोबाने परत टाकूच आतमध्ये.
आता तिखट टाकू शकत नाही.
बावड्यात निघालो आता.
ए, तो एवढं देत नाही.
बावड्यात निघालो.
आला, ए, ए.
हम्म, बस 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 बस.
पप्पा फोन कर पहिलो.
मित्रांनो, आता आपलं रस्सो बनवूचो असा. रस्स्यासाठी आपण इकडे फोडणी दिलेली असा कांद्याची आणि त्याच्यात आपण मिरची पण टाकलेली आहेत तिखटासाठी. सो आता मसाला वसाला टाकता आणि आपण आता आपलं बनवता रस्सो मस्तपैकी असो पिऊक. आणि उमेश दादांनी पण आपली मदत केली आणि हर्षद, उमेश दादा, बाकी सगळ्यांनी ते पटापट सगळं मदत केली, त्याच्यामुळे आपलं जेवण दीडच्या आत रेडी झाला.
एक अजून जुगाड, तांब्या तांब्यान पाणी किती आणतला म्हणून डायरेक्टच आपण जग आणला आणि त्याच्यात आतमध्ये पाणी वाटलं रस्स्यासाठी. सो बघा ह्यो जुगाड कसं वाटलं. थंडीचं वातावरण आहे, थोडंसं फोटोशूट वगैरे करीत होता, थांबला, त्याच्यामुळे रस्सो आमचं परत थंड झालं तर लगेच आपण त्याला गरम केला, कारण की पाऊस बीस चालू होतो, त्याच्यामुळे मस्त की असं गरम गरम मस्त खाऊक मजा येता. रस्सो गरम केला आणि नंतर आपण आपला घेतला जेव. पावणे दोन वाजले जेवकच आपल्याक. सो चला ताट आपला रेडी असा, जेव बघू शकतास मी आमचा पांडव सो जेवता वगैरे. जेवण झालं आणि सगळी आपण साफसफाई केला आणि नंतर आपण निघालो घराक जाऊ आणि थोडेसे फोटोशूट अजून होतला असा. हे बघा सगळेजण आपल्या हे करतात, भेटतात. सो चला आपण जाऊया सगळं ह्या घेऊन वरती. त्यावर सगळा भरला आपल्या गाडीत आणि आपण इलो आता खाली या धबधब्याकडे. थोडंसं फोटोशूट बिटोशूट करतला आणि आपण जातला खाली. मस्तपैकी असं व्हिडिओ झाला, तुमचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. नक्की आपले आमचे आता जे हा नाती मजा तुम्ही बघा, कसं वाटलं नक्की सांगा. सगळं रॉ फुटेज. सो चला
गाडी कशी असतो बघूया आम्ही गेल्या दिवस गाडी तो काय बोलते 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 बोलते.
नमस्कार मित्रांनो, भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या, धन्यवाद.